स्वागत आहे काय तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलतो आमच्या मामाच्या घरी मलंगगडला. तर विशेष काय नाही आहे, आमच्या मलंगगडच्या पायथ्याखाली आमची मरी आई आहे. तर तिथे आम्ही आज कोंबडा वगैरे कापणार आहेत आणि जेवण आहे. तर सगळे नातेवाईक, मामा मावशी सगळे आण येलेत आलेत, तिकडे जाऊ, मजा मस्ती करू. तर बघा पुढे काय होतंय. तर चला सुरू करूया. तर आता निघालोय घरातून, चाललोय. अं, इथून थोडा लांब आहे, म्हणजे मामा राहतो नेवाली पाड्यावर आणि मलंगगड इथून थोडा लांब आहे. तर बघा आता चाललोय भाकरी बिकरी घेऊन गाडीत ठेवायला.
तर काय आता आम्ही पोहोचलेलो आहे तर मलंगगडला. इथं आम्ही आलोय मरीवरती. तर आमचं मलंगगड तुम्ही बघू शकता इथे आता. बघा आता सगळे आलेत.
तर गाईज बॅट बॉल स्टंप सगळं घेऊन आलो आम्ही. जेवण बनवून सर खेळत बसू. चला तर आता आलोय. अं, ही आमची कुलदेवी, मम्मी सांची मामा सांची मलंगगडची कुलदेवी. बघा. तर आता चाललो आपल्या मलंगगडाच्या पायथ्याशी नारळ वगैरे घ्यायला. तर तुम्हाला आमचा गाव कसा वाटला कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. हा बघा आपला मलंगगड. तुम्हाला खाली गेल्यावर तुम्हाला दाखवतो. हा बघा आता इथं पायथा आला आपल्या समोर गावात. आणि जरीमरी आहे म्हणजे या गावाची कुलदेवी. आमच्या मा- हा माझ्या मामाचा गाव आहे. आता आम्ही वरती नाही जाणार, पण जेव्हा वरती जाऊ तेव्हा नक्की जाऊ. तर गाईज let's play cricket. काय इथं बॉल हरवलाय आणि बॉल शोधण्याची प्रक्रिया चालू.
परत बॉल हरवलं. तर काय कचकचीत कोंबडा कापलं इथं बघा.
लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है.
तर आता आम्ही बसलो जेवायला. हे बघा आमची ब या जेवायला. तर काय आता संध्याकाळ झाली, काहीतरी साडेपाच होऊन गेले असतील. तर आता निघतोय आम्ही सगळे घरी, म्हणजे मामाच्या घरी. तर असं वाटतं आज मुक्काम होईलच मामाच्या घरी. मग ब्लॉग इथेच एंड करूया. भेटू तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग कधी येतं ते बघू आपण. नेक्स्ट ब्लॉग लवकरच टाकू. हा ब्लॉग टाकायला खूप टाईम झाला आहे. चला एंड करूया. Thank you so much for watching. Bye.